रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. वस्त्रनगरीत कष्टकऱ्यांच्या दिवाळीची तयारी जोरात. शिवतीर्थ ते महात्मा गांधी पुतळ्यापर्यंत बाजार भरवण्यास परवानगी. वस्त्रनगरीत कष्टकऱ्यांच्या दिवाळीची जय्यत तयारी सुरू झाली आहे. आमदार राहुल आवाडे यांच्या मध्यस्थीने शिवतीर्थ ते महात्मा गांधी पुतळ्यापर्यंत बाजार भरवण्यास परवानगी मिळाल्याने लहान मोठे किरकोळ विक्रेत्यांनी या मार्गावर आपली दुकाने थाटण्यास सुरुवात केली आहे.
सुरक्षिततेच्या कारणास्तव आयुक्त पल्लवी पाटील यांनी दिवाळी बाजार थोरात चौक येथे भरवण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे ज्या व्यापाऱ्यांनी रस्त्यावर शेड उभारली होती ती काढण्याची सुरुवात महापालिकेकडून सुरू होती. कामगार नेते कॉम्रेड सदा मलावादे यांनी यास आक्षेप घेत आमदार राहुल आवाडे यांना मार्ग काढण्याची विनंती केली होती. आमदार आवाडे यांनी घटनास्थळाची पाहणी करून आयुक्त पाटील यांच्याशी दूरध्वनीवरून संवाद साधला. शहरात दिवाळीचा बाजार भरण्याची पिढ्यानपिढ्याची परंपरा आहे. रोजगाराच्या निमित्ताने अनेक छोटे किरकोळ व्यापारी व्यवसायासाठी शहरात येतात. चार दिवस विक्री करून निघून जातात. त्यांना त्रास होणारा निर्णय मागे घ्यावा, परंपरेनुसार बाजार भरू द्यावा अशी सूचना केली. त्यानंतर यावर पडदा पडल्याने व्यापारी व्यावसायिकांनी दुकाने थाटण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे शहरातील कष्टकऱ्यातून समाधान व्यक्त होत आहे. MAHANKARYA NEWSसाठी विठ्ठल बिरंजे, इचलकरंजी.